नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, देवघरात ठेवा एक नारळ, इच्छा बोला, हा मंत्र बोला, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व मनोकामना पूर्ण होतील. कोणत्याही गोष्टीची कमी तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात, तुमच्या जीवनात राहणार नाही. नोकरीच्या समस्या आहेत त्या दूर होतील, जीवनात अडचणी आहेत त्या दूर होतील, काही इच्छा आहेत त्या सुद्धा पूर्ण होतील. फक्त मनापासून, विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने तुम्हाला हा उपाय, हा तोडगा करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला एक पूजेचे नारळ या उपायासाठी, या तोडग्यासाठी लागणार आहेत. मित्रांनो, हे नारळ तुम्ही जेव्हा आणाल तेव्हा त्याला सोलायचं नाही, ते जसं आणाल तसंच तुम्हाला त्या उपायासाठी वापरायचं आहे. आणि हा उपाय, हा तोडगा तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकतात, कोणत्याही दिवशी करू शकतात. आणि हा उपाय, हा तोडगा तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला करायचा आहे. म्हणजे तुम्ही नारळ आणायचा आहे, कोणत्याही दिवशी आणलं काही हरकत नाही. ते नारळ घेऊन आपल्याला आपल्या देवघरात बसायचं आहे. देवघरात बसल्यानंतर अगरबत्ती, दिवा लावायचा, त्या नारळाचे हळदी कुंकू अक्षता वाहून पूजन करायचे. त्यानंतर दोन्ही हातात, आपल्या दोन्ही हातात ते नारळ घ्यायचं, डोळे बंद करायचे आणि आपली जीही इच्छा असेल ती इच्छा आपण बोलायची, जेही आपल्याला हवं आहे ते बोलायचं. काही अडचणी, समस्या, संकट आहेत ते दूर करा अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर 11 वेळेस तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात. या मंत्राचा जप 11 वेळेस करून झाल्यानंतर तो नारळ तुम्हाला देवघरात ठेवायचा आहे. देवघरात तुम्ही कुठेही डाव्या बाजूला, उजव्या बाजूला, मधोमध, समोर कुठेही ठेवू शकतात. जिथे तुम्हाला जागा असेल तिथे तुम्ही तो नारळ ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही तो नारळ इच्छा पूर्ण होईपर्यंत देवघरातच राहू द्यायचा आहे. तर मित्रांनो, नक्की 7 दिवस किंवा 11 दिवस किंवा 21 दिवस किंवा 3 महिने हा नारळ देवघरातच राहू द्यायचा, जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.